निर्मळ पिंपरी शिर्डी बायपास रस्त्याला खडकेवाके येथे दुचाकी आणि ट्रकचा ॲक्सिडेंट झाला. यावेळी थोड्यावरून जीवितहानी होण्यापासून वाचली असून एका व्यक्तीच्या पायाला जास्त प्रमाणात दुखापत झाली आहे. त्यामुळे खडकेवाके येथील ग्रामपंचायत सदस्य दीपक गायकवाड, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अनिल गायकवाड, तंटामुक्ती अध्यक्ष ग्रामपंचायत सदस्य जालिंदर मुरादे यांनी काही काळापुरता शिर्डी बायपास रस्ता बंद केला होता. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली. यावेळी PWDचे कालेकर यांना तेथे तातडीने बोलवून त्यांच्याकडून आजच्या आज स्पीड ब्रेकर टाकून द्या यासाठी मागणी धरली. याआधी अनेक वेळा PWD ऑफिसला निवेदन दिले आहे, तसेच पत्रव्यवहार देखील केले आहे. तरी देखील प्रशासनाने त्यावरती कोणते स्पीड ब्रेकर टाकले नाही. मात्र आता कालेकर यांनी 2 दिवसात स्पीड ब्रेकर टाकून देतो असे सांगितले. यावेळी 2 दिवसात ब्रेकर न झाल्यास ग्रामस्थ आणि भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने पुन्हा रास्ता रोको करून रोडवरती जेसीबीने खड्डा खोदून पूर्णपणे रोड बंद करू असे ग्रामस्थांनी मागणी केली. यावेळी खडकेगावचे सरपंच सचिन मुरादे, प्रवीण गायकवाड, गोकुळ मुरादे, संजय लावरे, सोमनाथ मुरादे, संतोष गायकवाड, दीपक गायकवाड, संदीप गायकवाड, दत्तू मुरादे, संदीप लावरे यांच्यासह आदी उपस्थित होते.
खडकेवाके ग्रामपंचायत सदस्य दीपक गायकवाड. खडकेवाके येथून शिर्डी बायपास हा रस्ता गेलेला आहे. त्या रस्त्याला खडकेवाके ते राहता हा रस्ता क्रॉसिंग झालेला आहे. वारंवार PWDकडे मागणी करून की या रस्त्याच्या दोन्ही बाजूला स्पीड ब्रेकर टाकून द्यावे, तरी PWD अधिकाऱ्यांनी कुठलीही आमची मागणी मान्य न करता 2 वर्षापासून आम्ही मागणी करतो, कुठलीही आमची मागणी मान्य नाही झालेली. या रस्त्यावर आजपर्यंत 5 ते 6 ॲक्सिडेंट होऊन 5 ते 6 लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि आजसुद्धा एक भयंकर असा ॲक्सिडेंट झालेला आहे. लोकांच्या जीविताशी खेळण्याचा हा प्रयत्न PWD अधिकाऱ्यांचा चालू आहे. या मुजोर अधिकाऱ्यावर लवकरात लवकर शासनाने कारवाई करावी. मी माननीय नामदार पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना विनंती करतो की अशा अधिकाऱ्यावर आपणही थोडं लक्ष ठेवून यांच्यावर कारवाई करावी.